शेतकरी बांधवांनो, महिला भगिनींनो आणि जळगाव जिल्ह्यातील सर्व नागरिकांनो, आपल्या जिल्ह्याच्या प्रगतीसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यासाठी या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतोय ॲग्रीस्टॅक I D. सर्व शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅक I D त्वरित काढावा. यामुळे सरकारी योजनांचा लाभ सहज मिळू शकेल. शेतकरी बांधवांनो, आपल्या शेतीच्या विकासासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी ही अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकरी I D मिळवण्यासाठी आजच नोंदणी करा. तलाठी दप्तरी मयत व्यक्तींचं नाव अद्याप असल्यास ते कुटुंबियांना आधी कमी करूनच त्यानंतर अर्ज करावा. महिला शेतकऱ्यांसाठी विशेष प्रोत्साहन दिले जात आहे. ज्या महिलांचं नाव दप्तरी नोंद आहे त्यांनी त्वरित नोंदणी करावी. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून या संदर्भात आवाहन करण्यात आलंय. तरी सर्व शेतकऱ्यांनी त्वरित जवळच्या तलाठी कार्यालयात किंवा सीएससी सेंटर किंवा आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन ॲग्रीस्टॅक नोंदणी पूर्ण करावी. रब्बी हंगामातील पिकांची नोंद. रब्बीमध्ये लागवड केलेल्या पिकांची तात्काळ नोंदणी करा. फळझाडांची नोंद देखील त्वरित करावी. जर आपल्या शेतात कुठलीही लागवड केलेली नसेल तर तशी नोंद देखील त्वरित करावी, जेणेकरून शासकीय मदतीसाठी आपला अर्ज ग्राह्य धरला जाईल. घरकुल लाभार्थी नोंदणी व कामाची सुरुवात. घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांनी त्वरित नोंदणी करून कामास सुरुवात करावी. घरकुलासाठी शासकीय भूखंड वाटप करायचा असेल तर त्यासाठी प्रस्ताव देखील त्वरित पाठवा. ज्यांची घरकुल आधीच मंजूर झालेली असतील आणि बांधकामाच्या पुढच्या टप्प्यापर्यंत ते पोहोचले असतील तर संबंधित अधिकाऱ्यांनी पुढील अनुदानासाठीचा प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने सादर करावा, जेणेकरून घरकुलाचं काम वेगानं पूर्ण होईल. पाणंद रस्त्यांचं नियोजन. शेतकऱ्यांसाठी पाणंद रस्ते नियोजन करून प्रत्येक शेताला रस्ता मिळेल याची काळजी घ्यायची आहे. यात किमान शेतीमालाची वाहतूक सुरळीत होईल एवढा रस्ता उपलब्ध करून द्यायचा आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येत प्रत्येक बांधावर रस्ता आणि प्रत्येक शेतात रस्त्यासोबत पाणी पोहोचवण्याची व्यवस्था करायची आहे. त्यासाठी प्रत्येक शेतात पाणी पोहोचेल याची काळजी घेत उतार व पाण्याच्या ग्रॅव्हिटीचा मार्ग लक्षात घेत रस्त्यांची आखणी बांधावर करायची आहे. परंतु यासाठी कुठलेही झाड तुटणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. पंधरावा वित्त आयोगासह ग्रामपंचायतींना देण्यात आलेला निधी. आपल्या जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक गावाच्या विकासासाठी शासनाने मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केलाय. यात पंधरावा वित्त आयोगाचा निधी, आदिवासी गावांना पेसाच्या माध्यमातून निधी, दलित वस्ती सुधार योजनेसाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. त्याचप्रमाणे आपल्या गावांमध्ये अंगणवाडी बांधकाम, ग्रामपंचायत इमारतीचं बांधकाम, आर जी एस अंतर्गत कामांसाठीचा निधी देखील देण्यात आलाय. सर्व ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती आहे, मंजूर कामांसाठी जो नियोजित आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे त्याची तांत्रिक मान्यता, निविदा प्रक्रिया पूर्ण करून त्वरित कार्यारंभ आदेश म्हणजेच वर्क ऑर्डर देऊन त्वरित कामांना सुरुवात करावी आणि लवकरात लवकर दिलेल्या वेळेच्या आत उत्कृष्ट दर्जाचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठीचं एम बी रेकॉर्ड असेल अथवा सर्व प्रशासकीय प्रक्रिया त्वरित पूर्ण करून ग्रामपंचायतींना देण्यात आलेला निधी खर्च करावा. अखर्चित निधी शिल्लक राहू नये यासाठी काळजी ग्रामपंचायत प्रशासनानं घ्यायची आहे.
किसान क्रेडिट कार्ड आणि महिलांसाठी लोन. शेतकऱ्यांसाठी वित्तीय कर्ज पुरवठा नियमात सुधारणा करण्यात आली असून सुरळीत कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी जवळपास दहा ते पंचवीस टक्क्यांची कर्जवाढ करण्यात आली आहे. यासाठी शेतकऱ्यांनी किसान क्रेडिट कार्ड काढून त्याचा योग्य वापर करावा. तसेच महिला भगिनींसाठी उपलब्ध कर्ज योजनांचा देखील लाभ घेण्यासाठी प्रयत्न करण्यात यावे. ही सर्व कामे त्वरित पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी ही माहिती आपल्या गावातील शेतकऱ्यांना, महिलांना त्वरित सांगावी आणि त्यांना मदत देखील करावी. जळगाव जिल्ह्याचा विकास आपल्या सर्वांच्या एकजुटीनं होणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात राज्यातील क्षेत्रीय कार्यालयांसाठी आखण्यात आलेला शंभर दिवसांचा कृती आराखडा आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी पन्नास दिवसातच पूर्ण करण्याचं आवाहन माननीय पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय. चला, आपण सर्वांनी मिळून हा संकल्प पूर्ण करूया. जळगाव जिल्हा माहिती कार्यालयातर्फे जनहितार्थ प्रसारित.